या ठिकाणी आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत? आता उपोषण संपलंय का? हा एक जणाची प्रकृती खालावलेली आणि ते या ठिकाणाहून त्याला घेऊन गेलेले आहेत. आपण जर बघितलं तर प्रकृती खालावत चालली आहे.
उपोषण संपलेलं नाही. सरकारनं ना विनंती लव-, लवकरच्या लवकर सगळं स-, स-, सर्व मार्गी लावावी. आमच्या तर, आमच्या तरी माणसांना काय झालं तर सरकारला आम्ही सोडणार नाही.
आमची जी मागणी होती त्यातली कुठलीच मागणी सरकारने मान्य केली नाही. नोटिफिकेशन फक्त जे काढलंय ते पण अर्धवट काढलंय, तारीख सुद्धा कळवली नाही. कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागा ह्या जाहिरातीमध्ये ॲड करणार आहेत का वेगळी जाहिरात काढणार, कुठली स्पष्टता नाहीये. कंबाईनची जाहिरात दोन हजार चोवीसची काढणार कधी आहे? त्यामध्ये जे वयवाढीचा मुद्दा होता पी एस आयच्या विद्यार्थ्यांना त्याच्याबद्दलही काय बोललेलं नाहीये. आमची एकही मागणी या प्रकारे मान्य नाही केलेली.
आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत, राज्यसेवेच्या जागा माझ्या ही राज्यसेवेची शेवटची ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे, त्यामुळं आम्हाला राज्यसेवेच्या आणि कंबाईनच्या जास्तीत जास्त जागा हव्यात. लोक
राज्यसेवा पंधराशे प्लस, पी एस आय एक हजार प्लस ह्या जागांबद्दल सरकारनं भूमिका जाहीर करावी, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही.
आम्ही पाणी सुद्धा पाणी सुद्धा आम्ही पिणार नाहीये.
पाणी सुद्धा
आम्ही का दोन दिवसापासून आम्ही अन्न सोडलेलं आहे, आता आम्ही पाणी सुद्धा पिणार नाहीये.
आम्ही सगळेजण शेवटपर्यंत असेच ठाम राहू. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये.
उठणार नाहीये ती विद्यार्थी.
नाही नाही उठणार नाही कुठल्याही परिस्थितीत. जोपर्यंत आयोग स्पष्ट करत नाही आमच्या मागण्या तोपर्यंत, जोपर्यंत आयोग नोटिफिकेशन देत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी इथून हलणार नाही.
प्रकृती खालावत चालली आहे. काय सांगणार? काय सांगणार?
मागण्या मागण्या मान्य झाल्याशिवाय
आपण जर बघितलं तर या ठाम आहे. तुम्ही काल तीन दिवस झाले उपोषण सुरू आहे.
तीन दिवसापासून आमचं आंदोलन सुरू आहे. ती तीन तीन रात्री आम्ही जागून काढले.
डे वन पासून याच मागण्या आहेत.
त्या आमची तब्येत एवढी, तीन रात्री आम्ही जागून काढलेत. आम्ही अन्नाचा एक कण घेतलेला नाहीये. इथून पुढे आम्ही पाणी सुद्धा पिणार नाहीये.
नाही, पाणी पिणार नाही अशी भूमिका घेतली आहे. मागण्या मान्य झाल्यात का?
नाही नाही नोटिफिकेशन आता जे आम्हाला नोटिफिकेशन हवं आहे ते पड यथा अवकाश नको आहे, यथा अवकाश नको आहे.
नोटी नोटी नोटिफिकेशन हवंय. प्रकृती खालावत.
निश्चितपणे विद्यार्थ्यांच्या चार मागण्या आहेत. जी मागणी होती परीक्षा रद्द करण्याची किंवा पुढे ढकलण्याची, ती मागणी मान्य झालेली आहे. मात्र त्या व्यतिरिक्त त्यांच्या चार मागण्या आहेत. जी आहे मुख्य मागणी कृषी सेवेची, कृषी सेवेच्या दोनशे अठ्ठावन्न जागांची जाहिरात काढली जावी. त्याचबरोबर कंबाईन सेवा जी आहे ग्रुप सी आणि ग्रुप बी याच्या जवळपास पंधरा जागा आहे आणि मागील दीड दोन वर्षापासून याची जाहिरात निघालेली नाही असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. ती जाहिरात प्रसिद्ध केली जावी आणि राज्यसेवेच्या जवळपास दीड हजार जागांसाठीची जाहिरात रखडलेली आहे ती प्रसिद्ध केली जावी, अशा प्रमुख मागण्या आहेत आणि त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय इथून हलणार नाही किंवा आंदोलन मागे घेणार नाही असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आपण हे विद्यार्थी पाहतोय, त्यांचं हे सगळ्यांचं म्हणणं आहे की कंबाईन जी परीक्षा आहे पंधरा हजार पदांसाठी ती मुख्य मागणी आहे आणि तीच मान्य झालेली नाही, त्यामुळे ते हटणार नाहीत.
विद्यार्थ्यांचे जे नेते आहेत किंवा जे प्रमुख कार्यकर्ते आहेत ज्यांनी हे आंदोलनाच्या ठिकाणी बसलेले आहेत ते एमपीएससीच्या सचिव आहेत सुवर्णा खरात यांच्याशी चर्चा करतायत. एमपीएससीनी काय नोटिफिकेशन काढलंय, त्याचा अर्थ काय आहे ते जाणून घेण्याचा ते प्रयत्न करणार आहेत आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांना ते समजावून सांगणार आहेत. मात्र हे जे आंदोलक आंदोलनाचे प्रमुख विद्यार्थी किंवा कार्यकर्ते आहेत ते आणि इतर जे सामान्य विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी मतभेद झाल्याचं दिसतंय. त्या बाकीच्या विद्यार्थ्यांचं, आंदोलनासाठी जमलेल्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे कंबाईन सेवाची जी परीक्षा आहे ती घेतली जावी, त्याची जाहिरात काढावी ही मुख्य मागणी आहे आणि ती मान्य झाल्याशिवाय आंदोलन मागे घेण्यात येऊ नये. त्याचबरोबर कृषी सेवाच्या दोनशे अठ्ठावन्न जागा, राज्यसेवेच्या दीड हजार जागा आहेत. त्याचबरोबर दोन हजार एकवीस बावीस मध्ये कृषी सेवेची जी परीक्षा झाली त्यामध्ये काही विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, मात्र दोन वर्ष उलटून गेले त्यांना नियुक्ती देण्यात आली नाही, ही देखील मुख्य मागणी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय हे जे विद्यार्थी आंदोलक आहेत ते आयोगाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करता आहेत, त्यांच्याशी फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न करतायत. विद्यार्थ्यांमध्ये बसूनच ही चर्चा चालू आहे. तर दुसरीकडे आंदोलक विद्यार्थी आपण पाहू शकतो जे उपोषणाला बसलेले आहेत. एका विद्यार्थ्याला चक्कर आलेली होती, त्याला रुग्णालयात हलवण्यात आलेला आहे. बाकीचे विद्यार्थी मात्र या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आमदार रोहित पवार या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर ज्येष्ठ विधिज्ञ आसिम सरोदे देखील या आंदोलनात सहभागी झाल्याचं आपण पाहू शकतोय. मात्र आयोगाकडून स्पष्ट नोटिफिकेशन येत नाही, स्पष्ट सूचना येत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि सध्या तरी त्यांच्या या मागणीवरती, भूमिकेवरती ते ठाम असल्याचं दिसतंय.
नितीन, खरं तर या विद्यार्थ्यांशी बोलणं सुद्धा सरकारच्या वतीनं किंवा आयोगाच्या वतीनं सुरू आहे, आपण पाहतोय. या संदर्भातली अधिकची माहिती तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू, तुम्ही सोबतच राहा. मात्र तुर्तास आपण ही आंदोलन स्थळाची दृश्य प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूयात, कशा पद्धतीनं गेल्या दोन ते तीन दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.